बावन. मंत्री महोदय आपण उत्तरामध्ये आपण सांगितलेलं आहे नियम मान्य केलाय दोन तीन होय म्हणाला चौथ्याला म्हणाले आहात की या तक्रारीत तथ्य काय नाही पहिले दोन ला तुम्ही होय म्हणालेल आहात निकष काय नियम काय ह्या निकष नियम आणि नियमाच्या नुसार त्याबद्दल आपला खुलासा करावा प्रश्न सभापती महोदय सन्मान्य सदस्य शशिकांत शिंदे साहेबांनी वाईच्या संदर्भात जो प्रश्न मांडलेला आहे त्या संदर्भात एक महत्वाची गोष्ट आहे की ज्या निवेदा काढण्यात आल्या त्या ई टेंडर प्रमाणेच काढण्यात आलेलं होतं त्याच्यामध्ये कुठेही अनियमितता नाही परंतु ज्या अधिकाराच्या बाबतीमध्ये आपण जो प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे नियुक्ती जी आहे ती लिपिक म्हणून सातारा वाई इथे झालेली होती आणि त्याच्यानंतर त्याला प्रमोशन मिळालं एक वस्तुस्थिती नक्की आहे की सहा वर्षानंतर त्याची बदली व्हायला पाहिजे होती ती बदली करण्याचा प्रस्ताव हो देखील विचार दिनाय आणि त्याची बदली देखील तातडीनं केली जाईल परंतु याच्यामध्ये कुठेही निवेदेमध्ये अनियमितता झालेली नाही जी टेंडर झाली ती टेंडर झालेली आहे त्याप्रमाणे बदली निकषाप्रमाणे झाली पाहिजे प्रमोशन त्यांनी नाकारलं कौटुंबिक कारणास्तव असा तुमचा खुलासा आहे ती बदली जी आहे ती निकषाप्रमाणे त्यांची व्हायला पाहिजे नव्हती ती विलंब झालेला आहे विलंबाच्या बाबतीमध्ये कोण त्याच्यामध्ये कारणी आहेत का दोषी आहेत का का जाणीवपूर्वक विलंब झाला खुलासा सभापती बदली झाली किंवा पदोन्नती झाली ती योग्य आहे का आणि त्याची बदली का केली नाही याची चौकशी नक्की केली जाईल आणि सहा वर्ष पूर्ण झाल्यामुळे त्याची देखील बदली केली जाईल प्रश्न क्रमांक तेवीस हजार दोनशे एकोणपन्नास जयंत पाटील जयंत पाटील सन्मान सदस्य सभागृहात नाहीये आणि खरं तर प्रश्न ही आपली सभागृहाची प्रॉपर्टी होते परंतु कोणी याच्यावरती प्रश्न विचारत नसल्यामुळे तुम्ही विचारतायकारताय चला विचार सभापती मध्ये प्रश्न क्रमांक तेवीस हजार दोनशे एकोणपन्नास छापल्याप्रमाणे सभापती